आपल्या दत्तधाम सरकारमध्ये लाखोच्या संख्येने भाविक येत असतात. तर इथे काय येतात? तर आपल्या इथे प्रार्थना चालत असते, संकल्प चालत असतो. दत्तप्रभूंची जी काही प्रार्थना असते त्या प्रार्थनेमध्ये आपल्या शरीरामध्ये जी काही पीडा असेल ती प्रार्थनेद्वारे नष्ट होत असती. तसंच आपल्या इथे संकल्प केला जातो. संकल्प शक्तीच्या ताकदीने ब्रह्मदेवाने या पूर्ण सृष्टीची निर्मिती केलेली आहे. तर संकल्प शक्तीच्या ताकदीने तुम्हाला पितृदोष असेल, कालसर्पदोष असेल, नवग्रह बाधा असेल, देवदेवतेचा कोप असेल, पूर्वजांचा शाप असेल, तो संकल्प शक्तीच्या ताकदीने नष्ट होत असतो. शत्रुदृष्ट लोकांनी केलेली करणे असेल, उच्चाटन, जारण, मारण, भूत प्रेत पिशाचांनी केलेली जी काही पीडा असेल ती सर्व पीडा संकल्प शक्तीच्या ताकदीने नष्ट होत असती. संकल्प शक्तीच्या ताकदीने आपल्या मनामध्ये जे काही निगेटिव्ह रूपी विचारांची स्मृती असती ती नष्ट होत असती. आत्महत्या रूपी विचारांची स्मृती असती ती पूर्णतः नष्ट होत असती. आपल्या मागील जन्मातील काही विचार असतात निगेटिव्ह, ते पूर्णतः नष्ट होत असतात. श्री गुरुदेव दत्त.